नमस्कार मंडळी, तर आज आपण नॉनव्हेजला तोड अशी नॉनव्हेजची चवीसारखी पावट्याची रेसिपी बनवणार आहोत. तेही अगदी वेगळी पद्धत, गावरान पद्धत वापरून बनवणार आहोत. तर मी इथे पाव किलो इतकं pavta घेतलेला आहे. आता आपल्याला हे सोलून याचे आतले जे बी असतात हे काढून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता हळूहळू करत आपल्याला हे पूर्ण जे बिया आहे ते काढून घ्यायचे आहे. तर तुम्ही जर या पद्धतीने कधी ही पावट्याची रेसिपी बनवली नसेल तर एकदा नक्की ट्राय करा. तर सर्वात आधी आपण पाव किलो pavta घेतला होता, याला सोलून याचे बिया आपण काढून घेतलेले आहे पूर्णपणे. हे बघा या पद्धतीने तुम्ही बघू शकता. आता आपल्याला पुढची रेसिपी बघायची आहे, म्हणजे याचं आपण एक वाटण सगळ्यात आधी बनवून तयार करून घेऊया. त्यासाठी मी इथे पाव कप इतकं म्हणजे एक छोटी वाटी इतकं ओलं खोबरं घेतलेलं आहे. पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, एक इंच आल्याचा बारीक तुकडे करून घेतले आहे, मध्यम आकाराचा कांदा, दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर एक छोटा चमचा इतका जिरा घ्यायचा आहे, मूठभर कोथिंबीर घ्यायची आहे आणि थोडासा पाणी घालून याची मस्त मऊ अशी आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. हे बघा या पद्धतीने तुम्ही बघू शकता. आता आपल्याला एक पॅन घ्यायचा आहे आणि जे pavta आपण सोलून ठेवलेला होता ते पूर्ण ह्याच्यात ॲड करून घ्यायचं आहे आणि हलक्या आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. जोपर्यंत याला डाग लागत नाहीये तोपर्यंत मस्त आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. भाजण्याने काय होतं, हे लवकर शिजतात आणि चवीला सुद्धा अप्रतिम लागतात. आपण गावाकडे काय करतो, चुलीवर जेव्हा आपण बनवतो तेव्हा आपण तव्यावर भाजतो ना, अगदी त्यासारखी चव येण्यासाठी आपण शहरात सुद्धा अगदी छोटासा प्रयत्न केला तरीही आपली भाजी अगदी छान लागते. तर इथे एक चमचाभर तेल टाकून पुन्हा एकदा मी भाजून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता हळूहळू याला डाग लागायला सुरुवात झालेली आहे. एक दोन ते तीन मिनिटं झाले की आपण एक पावभाजीचा स्मॅशर घेऊया आणि हलक्या हाताने याला स्मॅश करून घेऊया. खूप जास्त आपल्याला याला स्मॅश करायचं नाहीये, फक्त हलक्या हाताने म्हणजे थोडंसं दाबून घ्यायचं आहे. म्हणजे जी भाजी आहे ते पटकन बनवून तयार होते, जास्त वेळ लागत नाही हे शिजायला आणि चवीला सुद्धा अप्रतिम लागते. तर इथे तुम्ही बघू शकता हळूहळू करत मी याला असं स्मॅशरच्या मदतीने हलकंसं दाबून घेतलेलं आहे. म्हणजे भाजीसुद्धा आपली लवकर शिजेल आणि पटकन आपली रेसिपी बनवून तयार होईल. तर मंडळी, आजची रेसिपी जरा जरी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज एक लाईक करायला विसरू नका. आणि तुम्ही कोणत्या शहरातून, कोणत्या राज्यातून किंवा कोणत्या प्रदेशातून ही रेसिपी बघताय मला कमेंट करून नक्की कळवा, म्हणजे मी तुमचे आभार मानू शकेल. आता हे भाजून झालेलं आहे, आपण एका डिशमध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला त्याच पॅनमध्ये एक तीन ते चार चमचे तेल ॲड करून घ्यायचं आहे. मध्यम आकाराचा बारीक चिरलेला आपण इथे कांदा घेतलेला आहे. ही रेसिपीमध्ये कांदा थोडासा जास्त लागतो पण चव ही अगदी भारी येते. तर मध्यम आकाराचा सा-, कांदा इथे बारीक चिरून घेतलेला आहे. आता आपल्याला हे रंग बदलेपर्यंत म्हणजे थोडंसं मऊ होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे.
तर गॅसची फ्लेम इथे मी मीडियम ठेवलेली आहे. हलका कांदा भाजून झालं की जे वाटण आपण बनवून ठेवलेलं होतं ते वाटण आपल्याला लगेच यात ॲड करून घ्यायचं आहे, कारण आपण जे याच्यात जिन्नस वापरले होते ते पूर्ण कच्चे होते, म्हणून आपल्याला हे छान आता इथे भाजून घ्यायचं आहे. एक तीन ते चार मिनटं मध्यम आपल्याला गॅस ठेवायची आहे आणि तीन ते चार मिनटं मस्त वास सुटेपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तर आज आपण गावरान पद्धतीने pavta करतोय म्हणूनच आपण इथे हे वाटण बनवून घेतलेलं होतं गावरान पद्धतीने. याने चव खूप छान लागते. तुम्ही कोणत्या पद्धतीने हे भाजी बनवता कमेंट करून नक्की कळवा आणि तुमच्याकडे हे पावटाला काय म्हणतात हे सुद्धा मला कमेंट करून नक्की कळवा. तर इथे तीन ते चार मिनटं झालेले आहेत. तुम्ही बघू शकता जे आपण वाटण करून घेतलेलं होता ते छान घट्टसर झालेलं आहे, म्हणजे खूप छान असं भाजला गेलेलं आहे. मस्त याचा सुगंध सुटत आहे. आता याच्यात एक आपण किसून घेतलेला टोमॅटो ॲड केलेला आहे. आता तुम्हाला हवं असेल तर तुम्ही टोमॅटो ॲड करू शकता किंवा नाही केला तरीही चालेल किंवा बारीक चिरून घेतलं तरीही चालेल. एक मिनिटभर आपल्याला हे भाजून घेतलं की लगेचच मसाले ॲड करून घ्यायचे. हळद पावडर, काश्मीरी लाल तिखट पावडर, धने पावडर, त्याचबरोबर इथे गरम मसाला पावडर अर्धा चमचा घेतलेला आहे. चवीपुरता मीठ ॲड करून घ्यायचा आणि पूर्ण मसाले छान हे वाटणमध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे भाजून घ्यायचं आहे. पुन्हा एक मिनिटभर छान असा वास सुटेपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. कलर तुम्ही बघू शकता मस्त छान आलेला आहे. आता आपल्याला ह्याच्यात गरम पाणी ॲड करून घ्यायचं आहे. आता तुम्ही रस्सा तुम्हाला केवढं पातळ किंवा घट्ट असेल तेवढं तुम्ही ह्याच्यात पाणी ॲड करून घेऊ शकता. मी इथे दीड कप इतकं पाणी ह्याच्यात ॲड करून घेतलेलं आहे. तर आज आपण पावट्याची रेसिपी बनवणार आहोत. तुम्ही याला पावट्याची उसळ सुद्धा म्हणू शकता. छान उकळी आली की जे pavta आपण भाजून ठेवलेलं होतं ते आपण ह्याच्यात ॲड करून घेतलेलं आहे. छान याला असं मिक्स करून घ्यायचं आणि झाकण लावून एक पाच मिनटं छान याला शिजवून घ्यायचं. पाच ते सात मिनटं तरी याला शिजायला लागतील. मस्त पाच ते सात मिनटं झालेले आहे. तुम्ही बघू शकता मस्त तर्री आलेली आहे. तर ही रेसिपी, ही भाजी तुम भाताबरोबर, चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर, अगदी पावबरोबर सुद्धा तुम्ही सर्व करू शकता. तुम्ही इथे बघू शकता फक्त पाच ते सहा मिनिटात आपले जे पावटे आहे मस्त मऊ झालेले आहे आणि मस्त छान अशी आपली ही नॉनव्हेजला तोड अशी ही भाजी बनवून तयार झालेली आहे. नॉनव्हेजने सुद्धा भारी चव ही भाजीची लागते, अगदी गावरान पद्धतीने आपण केलेली आहे. तर मंडळी कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.